शेवग्याची कोवळी पानं, त्याची फुलं, त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा या सर्वांची आपण भाजी बनवतो. शेवग्याची फुलं, पानं, शेंगा, त्याचबरोबर त्याची मुळं, म्हणजे पूर्ण शेवगा म्हटला की तो औषधी गुणांनी भरपूर आहे. शेवग्याच्या पानांची, फुलांची आणि शेंगांची आपण भाजी बनवतोच, पण आज आपण बनवूया शेवग्याच्या शेंगांचे सूप. थंडीमध्ये आपण वेगवेगळे सूप पितच असतो, पण आज आपण शेवग्याच्या शेंगांचे सूप तयार करणार आहोत. हे सूप एकदम पौष्टिक आणि औषधी गुणधर्मांनी भरपूर आहेत. या शेवग्यामुळे कोणत्या आजारांवर आपल्याला फायदे होतात ते आपण पाहणार आहोत. सूप बनवण्यासाठी इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या, त्याचे तुकडे करून मी साल न काढता त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे, त्यात 2 छोटे ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकण देऊन उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता तुकडे करून घेतलेल्या शेंगा ज्या आहेत त्या आपल्याला या पाण्यामध्ये घालायच्या आहेत आणि झाकण देऊन मीडियम गॅसवर 10 ते 15 मिनिटसाठी शिजवून घ्यायचे आहेत. 13 ते 14 मिनिट नंतर इथे झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि इथे शेंगांचा रंग जो आहे तो बदललेला आहे. आणि इथे मी एक शेंगसुद्धा तोडून बघते तर इथे छान अशी मऊ झालेली आहे, शेंग शिजलेली आहे. तर आता आपल्याला हे पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. एका भांड्यावर गाळणी ठेवून आपल्याला हे शेंगा ज्या आहेत त्या गाळून घ्यायच्या आहेत आणि हे पाणी आपल्याला फेकायचं नाहीये, याच पाण्याचा वापर आपण सूपमध्ये करणार आहोत. तर हे पाणी जे आहे ते आता बाजूला ठेवून देऊया आणि शेंगांचा जो पल्प आहे तो आपण इथे काढून घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला शेंगा एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत आणि शेंगा थंड झाल्या की स्पूनच्या साहाय्याने आपल्याला यातला जो पल्प आहे तो काढून घ्यायचा आहे. बी सुद्धा आपण इथे ठेवणार आहोत. बरेच जण बी काढतात, फेकून देतात, पण त्याचे पण खूप सारे फायदे असतात, त्यामुळे बी सकट आपण हे पल्प काढून घेणार आहोत आणि साल जी आहे ती बाजूला करणार आहोत. शेवग्याचे सेवन केल्यामुळे हृदयविकार, कॅन्सर, TB, diabetes, asthma, मूत्राशयाचे विकार, मूळव्याध, मुतखडा, त्वचेचे विकार, स्त्रियांच्या समस्या, मासिक पाळीचे विकार, ताप, अशक्तपणा, वात, पित्त, कफ असे बरेच आजार दूर होतात. यापेक्षाही बरेच असे आजार आहेत ज्यांच्यावर शेवग्याचे शेंगाचे सेवन केल्यामुळे आपल्याला फायदा होतो. शेंगांचा पूर्ण पल्प इथे मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पल्प मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर त्यात घालूया आपण मूठभर कोथिंबीर, एक हिरवी मिरची, तिखट नको असेल तर एकदम छोटी मिरची घाला किंवा स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर 7 ते 8 काळी मिरी आणि हे सर्व आपण बारीक असं वाटून घेऊया.
वाटण करताना कोथिंबीर स्किप करू नका, कारण कोथिंबीरमुळे सूपला छान हिरवा रंग येतो. तर इथे मी छान पेस्ट करून घेतलेले आहे. आता आपण याला तडका देऊया. तर इथे मी 1 चमचा तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की त्यात 1 छोटा चमचा जिरे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. पाव इंचपेक्षा कमी छोटासा आल्याचा तुकडा मी बारीक चिरून घेतलेला आहे. हे छान आपल्याला तुपावर फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय झाल्यानंतर लगेच आपल्याला आपण तयार केलेली जी पेस्ट आहे ती घालायची आहे. कोथिंबीरमुळे पाहू शकता पेस्टला छान हिरवा रंग आलेला आहे आणि सूपला सुद्धा हिरवा रंग येईल. तर आता ही पेस्ट घालून आपल्याला एखाद मिनिट अशीच तुपावर परतून घ्यायची आहे. पेस्ट परतून झालेली आहे. तर इथे मी घालणार आहे शेवग्याच्या शेंगांचे पाणी, म्हणजे ज्यामध्ये आपण बॉईल केलेल्या शेंगा त्याचं जे उरलेलं स्टॉक आहे ते आपण ह्यात घालूया. त्यानंतर ज्या वाटीमध्ये पेस्ट होती त्या वाटीत सुद्धा थोडं पाणी घालून थोडं मिक्स करून ते पाणीसुद्धा यात घालूया आणि छान याला आता उकळी येऊ द्यायची आहे. त्या अगोदर चवीनुसार मीठ घालूया आणि आपल्याला 2 ते 3 मिनिटसाठी फक्त हे सूप जे आहे ते उकळवून घ्यायचं आहे. सूपला उकळी येण्या अगोदर आपल्याला इथे छान पाणी घालायचं आहे. जसं मी घातलंय थोडं पातळच ठेवायचं आहे, कारण 3 ते 4 मिनिट नंतर हे उकळल्यावर छान घट्टसर असं तयार होतं. यात अद्रकसुद्धा आहे, लसूणसुद्धा आहे, काळी मिरी आहे, त्यामुळे हे सूप जे आहे ते एकदम पौष्टिक आहे. यात कोणतेही मसाले नाही आहेत. मिरचीसुद्धा तुम्ही नसेल हवी तर स्किपसुद्धा करू शकता. इथे छान आपलं पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगांचं सूप तयार आहे. थंडीमध्ये तुम्ही ह्याचं सेवन आठवड्यातून 2 ते 3 वेळा आवर्जून करा. तुमच्या बऱ्याच समस्या ज्या आहेत त्या दूर होतील. जर तुम्हाला सर्दी खोकला जरी असेल तरी तुम्ही हे एवढं सूप पिऊ शकता, जेणेकरून सर्दी खोकल्यामध्ये सुद्धा तुम्हाला आराम मिळेल. छान चविष्ट आणि पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगांचं सूप तयार आहे. तुम्ही नक्कीच बनवा. शेवग्याच्या झाडाचा प्रत्येक भाग जे आहे ते औषधी गुणांनी भरपूर आहे. त्यामुळे शेवग्याची भाजी म्हणजे शेवग्याच्या पानांची, फुलांची आणि शेंगांची या तिन्हीची भाजी तुम्ही नियमितपणे आहारामध्ये घेतली पाहिजे. आजची ही पौष्टिक रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा.